नमस्कार, Sarika Cooking Recipe आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघतोय रसरशीत अशी वांग्याची आमटी, जी आपण जास्त पातळही करणार नाही आणि जास्त घट्टही करणार नाही अशी ही वांग्याची आमटी. मी आता खूप दिवस झाले वांग्याची आमटी केली नव्हती, पण आज घरात वांगी दिसली म्हणून म्हणलं चला अशा प्रकारे आपण वांग्याची आमटी करू. आज मी दुपारच्या जेवणासाठी एकच भाजी केली होती, जास्त इतर कोणत्याही भाज्या केल्या नव्हत्या, म्हणून म्हणलं चला तुम्हाला रेसिपी पण शेअर करूयात. इथे बघा मी पाच ते सात अशी वांगी घेतलेली आहेत, जी अशी चिरून खिडकी वगैरे आहेत का बघून ही पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. आता तुम्हाला याला घेतलेलं साहित्य सांगते. इथे मी लसूण खोबरं घेतलेलं आहे. लसूण खोबरं मी दोन तीन दिवसाचं असं स्टोअर करून ठेवते करून. इथे मी आपलं घरगुती लाल तिखट आहे ते घेतलेलं आहे, जिरे घेतलेले आहेत आणि थोडासा शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे. इथे पाहू शकताय मी लोखंडी कढई घेतलेली आहे. शक्यतो करून मी जास्त म्हणजे स्वयंपाक लोखंडी कढईतच असतो माझ्या भाज्या आमटी वगैरे, कारण की यातली चव खूप छान लागते, त्यामुळे मी इथं लोखंडी कढई घेतलेली आहे. यामध्ये मी थोडंसं असं तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण सर्वप्रथम जिरे टाकणार आहे. मी इथं मोहरी घेतलेली नाही. तुमची आता घरगुती चटणी असते ती आपण व्यवस्थित आपले मसाले वगैरे वापरलेले असतात भरपूर असे प्रमाणात, त्यामुळे तुम्हाला इतर कोणतेही आमटीला कोणतेही मसाले वापरावे लागत नाहीत. माझा चटणीचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा माझ्या चॅनलवरती जाऊन. इथे मी लसूण खोबरं छान असं भाजून घेतलेलं आहे, पाहू शकताय. आणि जे आपलं घरगुती लाल तिखट केलेलं आहे ते घेतलेलं आहे. मी आज ह्याची आमटी तुम्हाला करून दाखवूया म्हणलं, किती छान अशी कलर वगैरे चटणीचा येतो आपल्या वांग्याच्या आमटीला. यामध्ये आता आपण वांगी टाकून घेणार आहे. आपण इतर कोणतेही मसाले गरम वापरणार नाही, जी आपली रेग्युलरची घरातली चटणी आहे तीच वापरलेली आहे, पाहू शकताय. आता आपण थोडंसं यात शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. छान असं परतले की आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे. मी इथं अर्धा चमचा ते पाऊण चमचा मीठ वापरलेला आहे चवीनुसार. इतका आपल्या वांग्याच्या आमटीसाठी मीठ पुरेसं आहे. हे पण सुद्धा आपण आता छान असं परतून घ्यायचं. यामध्ये आपण एक ते दीड वाटी आता पाणी वापरणार आहे. पाणी तुम्ही गरमही वापरू शकता आणि थंडसुद्धा वापरू शकता. मी इथं थंडच पाणी वापरलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालणार आहे मी. अजून आपल्याला थोडंसं पाणी लागेल इथे. एक वाटी आपलं पाणी म्हणजे अजून अर्धा वाटी पाणी घालणार आहे मी. हे दोघा तिघांसाठी आमटी आपल्याला पुरेसे आहे चपाती आणि भातासोबत खाण्यासाठी.
आपल्या आमटीला कलर किती छान आलेला आहे पाहू शकताय. आता आपण याला कवर करून ठेवणार नाही, म्हणजे झाकण लावून आमटी शिजवणार नाही, कारण की आपल्या आमटीला अशी म्हणजे कट वगैरे येत नाही. इथं मी थोडासा मला कट पाहिजे, त्याशिवाय आपली आमटी चव लागत नाही. अशीच आमटी आपण शिजवून घेणार आहे. तुमच्याकडं कोथिंबीर असेल तर थोडीशी वापरा, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी इथं थोडीशी कस्तुरी मेथी वापरलेली आहे. इथे आपल्या वांग्याच्या आमटीला कलर वगैरे किती छान आलेला आहे, किती छान असे दाटसरपणा आलेला आहे. तुम्ही ही वांग्याची आमटी ज्वारीची भाकरी भातासोबत चपातीसोबत खाऊ शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.